निसर्गाचं सौंदर्य आणि जैवविविधतेचं प्रतीक असलेल्या आकर्षक फुलपाखरांचा महिना म्हणजे सप्टेंबर, अर्थात Big Butterfly Month देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या महिन्यात निसर्गप्रेमी आणि जैवविविधता संवर्धन करणाऱ्या संस्था एकत्र येऊन फुलपाखरांचे महत्त्व, त्यांच्या प्रजातीचे संवर्धन आणि अधिवासाचे रक्षण करण्यासाठी विशेष उपक्रम राबवित असतात. त्या अनुषंगाने वाशिम जिल्ह्यातील वत्सगुल्म जैवविविधता संवर्धन संस्थेच्या वतीने तपोवन येथील जंगल परिसरात Walk with Butterfly अर्थात रंगीबेरंगी फुलपाखरांना जवळून पाहण्यासाठी तसेच त्यांच्या गतिविधी जाणून घेण्यासाठी एक अभिनव उपक्रम राबवण्यात आला. फुलपाखरं केवळ निसर्गाची शोभाच नाहीत, तर ते परागीकरणाच्या माध्यमातून परिसंस्थेत महत्त्वाची भूमिका बजावतात. परंतु वाढत्या प्रदूषणामुळे आणि कीटकनाशकांच्या वापरामुळे त्यांची संख्या घटत आहे. याच कारणामुळे देशभरात सप्टेंबर महिना हा फुलपाखरू महिना म्हणून साजरा केला जातो. वत्सगुल्म जैवविविधता संवर्धन संस्थेने वाशिम जिल्ह्यातील तामकराड, तपोवन आणि एकबुर्जी जलाशयाच्या परिसरात फुलपाखरांची गणना केली. यामध्ये ग्रॅनाइड, एगफ्लाय, क्रिम्सन रोज यासारख्या दुर्मिळ प्रजातीसह एकूण 60 फुलपाखरू प्रजातींची नोंद झाली. दरम्यान Walk with Butterfly या उपक्रमाअंतर्गत तपोवनच्या जंगलामध्ये आज जगातील सर्वात लहान दोन फुलपाखरांची नोंद करण्यात, तसेच कृष्णचक्री, मोठा चांदवा, गुलाबी राणी, राखी भिरभिरी, तृणकणी, चिमी, बहुरूपी, स्वैरणी, पितांबरी, नीलभिरभिरी, छोटा चांदवा आणि उर्वशी अशा एकूण 47 प्रजातींची ओळख आणि नोंद करण्यात आली. निसर्गाचा विहंगमय अनुभव देणाऱ्या या उपक्रमामध्ये वाशिम जिल्ह्यातील निसर्गप्रेमींनी उत्साहाने सहभाग घेतला होता. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
फुलपाखरांच्या विविध प्रजातींची माहिती व्हावी, रंगसंगतीची, त्यासाठी जगभरात हा महिना साजरा होतो आणि आपल्या वाशिम जिल्ह्यातील वत्सगुल्म जैवविविधता संस्थेने हा इव्हेंट तिथे ऑर्गनाईज केला आहे. मिलिंद सावदेकर सर माझ्यासोबत आहेत. त्यांनी अनेक पक्ष्यांचा अभ्यास केलेला आहे. सर, काय सांगाल या Big Butterfly इव्हेंटबद्दल?
Big Butterfly event हा भारतामध्ये 2020 पासून मनवला जातो. वत्सगुल्म जैवविविधता संवर्धनतर्फे गेल्या 4 वर्षापासून हा आम्ही उपक्रम करत आहोत. यामागचं एक उद्दिष्टच हे आहे की जनमानसांनी आणि शालेय विद्यार्थ्यांनी त्यांनी या उपक्रमामध्ये भाग घेऊन आणि त्या भाग घेतल्यामुळे ते निसर्गाच्या जवळ जातील.
या फुलपाखरू महिन्यामध्ये या लोकांना समाविष्ट करून या फुलपाखरांचा अधिवास कसा जपता येईल, त्यांचं संवर्धन कसं करता येईल, या उद्देशानेच आम्ही हा प्रोग्राम घेतलेला.
अनेक वर्ष आम्ही Vatsgulma जैवविविधता संवर्धन संस्थेच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनासाठी काम करतोय. तर काय की <clears throat> पक्षी, प्राणी याप्रमाणे फुलपाखरांचेही पर्यावरणामध्ये मोलाचे स्थान आहे. पिकांचे परागीकरण, फुलांचे परागीकरण करण्याचं महत्त्वाचं काम फुलपाखरे करतात आणि फुलपाखरांचं संवर्धन म्हणजेच आपल्या शेतीचंही उत्पादन वाढणार आणि इतर जे प्लांट्स आहेत आपले त्यांचंही संवर्धन होणार. त्यामुळे मग हे जे आहे की प्लांट्स आणि फुलपाखरे एकमेकांना कोरिलेटेड आहेत. तर आपल्याला जर पर्यावरण वाचवायचं असेल तर फुलपाखरे देखील वाचली पाहिजेत आणि मग त्यांच्या संवर्धनासाठी जागृती करण्याच्या दृष्टीने आम्ही हा
सप्टेंबर महिन्यात का बरं नेमका निवडला जातो?
सर, महत्त्वाचं असं आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचा ओघ थोडा कमी झालेला असतो आणि फुलपाखरांचं म्हणजे बहुतांश फुलपाखरांचा हा ब्रीडिंग सीझन असतो. ब्रीडिंग सीझनमध्ये फुलपाखरं बाहेर निघतात, अंडी घालतात आणि त्यांची संख्या म्हणजे रिप्रोडक्शनचं काम सप्टेंबर महिन्यात बहुधा होत असतं.
बाहेर निघतात.
त्यामुळे मग या महिन्यात अधिकांश फुलपाखरे बघायला मिळतात.
फुलपाखरं जनरली आपण कुठे पण पाहतो, पण असं काही स्पेसिफिक त्याची लोकॅलिटी असते का जंगलामध्ये वगैरे, की जसे पक्षी एका ठिकाणी पाणथळ असेल किंवा झाडांचा राबता असेल, तसं फुलपाखरा संदर्भात काही असते का? आणि कोणकोणती फुलपाखरं दिसतात, कसं त्यांना ओळखायचं, काय कसं त्यांना आयडेंटिफाय करायचं?
सर बघा का सर, फुलपाखरांचं मेन जे स्थान असतं ते जे झाडं आहेत एका ठिकाणी अनेक असलेली आणि व्हेरायटी ऑफ प्लांट्स म्हणून, तर तिथे आपण सहज त्यांना बघू शकतो. इवन तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये सुद्धा अशा प्लेसेस निर्माण करू शकता जे होस्ट प्लांट असतात फुलपाखरांचे, ज्यावरती अंडी घालतात, यांची लागवड करून तुमच्या गार्डनमध्ये सुद्धा तुम्ही त्यांना आकर्षित करू शकता. अनेक प्रकारचे फुलं आहेत, अनेक प्रकारचे फळझाडं आहेत, हे सुद्धा फार त्यात महत्त्वाचे. आणि एकाच ठिकाणी जर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजून जर <clears throat> एखादं एक प्लेन एखादं मैदान असेल, तिथे पाण्याचा एखादा स्रोत आहे, तो थांबलेल्या स्वरूपात आहे, तर तिथं तुम्ही या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये मड पडलिंग हा प्रकार पाहू शकता, ज्याद्वारे फुलपाखरं मिनरल्स जमा करतात, क्षार जमा करतात. मुख्य म्हणजे बघा त्यांचे अनेक प्रकार आहेत, टाईप्स आहेत. त्यामध्ये लायसिनिडी हा जो प्रकार आहे छोट्या फुलपाखरांचा आहे. जी मोठी फुलपाखरं आहेत त्यांच्या कलर्स आणि छटा ज्या रंगछटा यावर आपण त्यांना काय आयडेंटिफाय करू शकतो. असे कॉमन
तपोवनच्या जंगलामध्ये काही असे विशेष फुलपाखरं आढळतात?
विशेष तर म्हणजे जगातील जे सर्वात छोटे जे दोन आहेत म्हणजे टायनी ग्रास ज्वेल आणि ग्रास ज्वेल, हे दोन्ही फुलपाखरांच्या प्रजाती इथे आपण पाहू शकतो.
काय महत्व आहे फुलपाखराचं आपल्या मानवी जीवनाशी, जसं पक्ष्यांचं असतं?
मानवी जीवनाशी आणि इन ऑल उत्क्रांतीशी फुलपाखरं खूप जोडलेलं आहेत. नावच आहे फुलपाखरू.
जेवढ्या विविध प्रकारचे झाडं हे उत्पन्न झाले आहेत उत्क्रांतीमध्ये, त्या प्रत्येक झाडाशी निगडीत आपण त्याला को इव्होल्युशन म्हणतो, पूरक असे फुलपाखरांनी स्वतःला बदल करून आणलेले आहेत. बऱ्याचशा झाडामध्ये तुम्ही पाहिलं आहे की जसं रुईचं झाड आहे, रुईचं झाड जर तुम्ही तोडलं तर दुधी बाहेर निघेल. हा रुईच्या झाडाचा स्वतःला वाचवण्याचा एक प्रकार आहे, कारण की आळ्या ज्या आहेत ते झाडाचे पानं खातात. तरीही असे काही फुलपाखरू आहेत जे या दुधामध्ये थिजत नाहीत आणि वाचतात. हे एक को इव्होल्युशन आहे. साधं उदाहरण जर आपण घेतलं, रानतुळस जर आपण उदाहरण घेतलं, या रानतुळशीवर तुम्हाला 10 ते 12 प्रकारचे फुलपाखरं दिसतील. 10 ते 12 प्रकारच्या फुलपाखरांनी या रानतुळशीला त्याचं घर केलेलं आहे. त्यामुळं जेवढे जास्त प्रकारचे तुम्हाला एखाद्या एरियामध्ये फुलपाखरं दिसत असतील, याचा अर्थ तेवढ्या जास्त प्रकारचे फुलं, तेवढ्या जास्त प्रकारचे झाडं तिथे आहेत. त्यामुळं कुठल्याही शाळेमध्ये, कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये, कुठल्याही बगीच्यामध्ये जास्तीत जास्त विविधता असली पाहिजे. त्यासाठी विविध प्रकारचे आपण झाडं लावले पाहिजे. आणि विविध प्रकारची झाडे आहेत का नाही हे कसं आपण ओळखणार? विविध प्रकारचे फुलपाखरं बघून.
नक्कीच. तर वॉक विथ Butterfly म्हणजेच फुलपाखरासोबत चला आणि त्याला पाहण्यासाठी आपल्याला त्यांच्यासोबत धावावं लागतं, चालावं लागतं आणि मी प्रत्यक्ष इथे येऊन आज तो अनुभव घेतला आहे. ॲक्च्युली हा एक निसर्ग अनुभवाचाच प्रकार असतो आणि तो निसर्ग अनुभव घेण्याकरताच या उपक्रमाचं आयोजन आपण करतो आणि जगभर हा महिना साजरा केला जातो. आता सप्टेंबर महिना एंड होत आहे, मात्र पुढच्या वर्षी देखील आपण या ॲक्टिव्हिटीचे एक भाग होऊ शकता. Thank you.